ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
मराठा आरक्षण प्रश्नी कुरुंदवाडात कडकडीत बंद. शहरातील प्रमुख मार्गावरून मोटरसायकल रॅली. मराठा योद्धा मनोज जरांगे पाटील मराठा समाजाला आरक्षण तात्काळ मिळावं यासाठी गेल्या सात दिवसापासून अंतरवाली सराटी येथे आमरण उपोषणास बसले आहेत. त्यांची प्रकृती खालावत चालली असून राज्य सरकार मराठा आरक्षणाबाबत टोलवाटोलवी करत असल्याने राज्य सरकारचा निषेध करण्यासाठी शुक्रवारी सकल मराठा समाजाने बंदची हाक दिली होती. सकाळपासूनच शहरातील सर्वच दुकाने व व्यापाऱ्यांनी आपले व्यवहार कडकडीत बंद ठेवून सकल मराठा समाजाच्या बंदला पाठिंबा दिला. यावेळी शहरातील रस्त्यावर शुकशुकाट जाणवत होता.
येथील सकल मराठा समाजाने सकाळी शहरातील प्रमुख मार्गावरून मोटरसायकल रॅली काढली होती. यावेळी सकल मराठा समाजाने येथील मारुती चौकात मनोज जरांगे पाटील तुम आगे बढो हम तुम्हारे साथ है, मराठा आरक्षण मिळालेच पाहिजे अशा घोषणांनी मारुती चौक परिसर दणाणून गेला. यावेळी माजी उपनगराध्यक्ष दयानंद मालवेकर यांनी बोलताना म्हणाले, राज्य सरकार मराठा आरक्षण देण्याबाबत चालढकल करत आहे. मराठा योद्धा मनोज जरांगे पाटील यांना काही झाल्यास सरकारला सळो की पळो करून ठेवू असा इशाराही यावेळी दिला आहे. या प्रसंगी मराठा समाजातील काही महिलांनी मराठा योद्धा जरांगे पाटील यांच्या उपोषणाला पाठिंबा दिला. राज्य सरकार तात्काळ मराठा समाजाला आरक्षण द्यावं, अन्यथा राज्य सरकारला बांगड्यांचा आहेर पाठवू असा इशारा यावेळी उपस्थित महिलांनी दिला. या प्रसंगी शिवसेना उबाठा गट जिल्हाप्रमुख वैभव उगळे, महिपती बाबर, गोपाळ चव्हाण, बबलू पवार, मिलिंद गोरे, रामचंद्र मोहिते, नायकू ढेरे, रमेश भुजुगडे, भाऊसू शिंदे, कृष्णा नरके, अण्णासाहेब शिंदे, सुरेश बिंदके, राजू आवळे, आनंदा पवार, तुकाराम पवार, आनंदा बेले, अनिल चव्हाण, रुपाली शिंदे, शीतल उगळे, सरिता बिडकर, आरती डकरे, सुरेखा पवार, रुपाली शिंदे आदी महिला व सकल मराठा समाज बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होत्या.
सरसकट मराठा समाजाला ओबीसीमधून आरक्षण मिळावं यासाठी मराठा योद्धा मनोज जरांगे पाटील हे आज सातवा दिवस त्यांचा उपोषणाचा, उपोषण म्हणजे त्यांचं प्राणांतिक उपोषण आणि या सरकारला अजून जाग येईना. त्या मनोज जरांगे पाटील यांना उपोषणासाठी म्हणून कुरुंदवाड शहरातील सकल मराठा समाजाच्या वतीनं गाव बंद ठेवून मनोज जरांगे पाटील यांना पाठिंबा आम्ही या ठिकाणी दर्शवित आहोत. या ठिकाणी मला या सरकारचा प्रामुख्याने निषेध करायचा आहे. मागासवर्ग आयोगाचा अहवाल आज मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री यांना मागासवर्गीय आयोगाचे अध्यक्ष जस्टिस शिर्के यांनी सादर केला आहे. पण तो अहवाल आजच्या आज अधिवेशन घेऊन कॅबिनेट मंत्री मंत्रिमंडळाची बैठक घेऊन आज तो अहवाल त्यांनी मंत्रिमंडळासमोर ठेवायला पाहिजे होता, पण तो न ठेवता वीस फेब्रुवारीला तो अहवाल ठेवणार आहेत. तोपर्यंत आमचे मराठा समाजाचे नेते आदरणीय मनोज जरांगे पाटील हे वीस तारखेपर्यंत उपोषणाला बसणार. आज जर तो जर नका निकाल नाही आला, आज जर तो अहवालाचा निकाल आजच्या जर नाही जाहीर केले तर या पुढील काळात याहीपेक्षा उग्र आंदोलन ह्या शिरोळ तालुक्यात कुरुंदवाड शहरामध्ये झाल्याशिवाय राहणार नाही. ह्या सरकारला आम्ही या ठिकाणी सांगू इच्छितो, मनोज जरांगे पाटील यांना काय कमी जास्ती झालं, मनोज जरांगे पाटील यांच्या जीवाला काय धोका झाला आणि तुमच्या माध्यमातून जर धोका झाला तर मराठा समाज कधी बी गप्प बसणार नाही, तुम्हाला सळो की पळो केल्याशिवाय गप्प बसणार नाही. तर हे मुख्यमंत्र्यांना माझी विनंती आहे, बाबांनो अहवाल आता आलेला आहे मागासवर्गीय आयोगाचा, तो लवकरात लवकर सादर करा आणि मनोज जरांगे पाटीलसह आमच्या मराठा समाजाला तुम्ही न्याय द्या. एक अपेक्षा आम्हाला वाटते, मराठा समाजाला शंभर टक्के सरसकट आरक्षण मिळणार या अहवालाच्या माध्यमातून आता आम्हाला असं अपेक्षा आहे. म्हणून म्हणतो की ह्या अहवाल तुम्ही ताबडतोब सादर करा आणि मंत्रिमंडळात त्याचा निर्णय घ्या आणि मराठा समाजाला तुम्ही न्याय द्या.
गेल्या वेळेला जरांगे दादा हे मुंबईला गेले होते तेव्हा राज्य शासनाने त्यांना, राज्य सरकारने त्यांना म्हणजे काहीतरी आश्वासन देऊन परत पाठवलं, पण त्यांनी आमच्या मराठा समाजाचं काहीही अं, ह्याच्यासाठी काही प्रयत्न केलेले नाहीयेत, फसवल्यासारखं केलंय. तर राज्य सरकारनं लवकरच मराठा आरक्षण मिळावं यासाठी तातडीने निर्णय घ्यावेत, नाहीतर राज्य शासनाला आम्ही बांगड्यांचा आहेर महिला घातल्याशिवाय गप्प बसणार नाही. आता सगळ्या महिला पेटून उठलेत, तरी राज्य सरकारनं लवकरात लवकर निर्णय घ्यावा.
महानकार्य न्यूजसाठी इजाज खान पठाण, कुरुंदवाड.